माय मराठी सह्याद्रीच्या कान्या कोपऱ्यात, मुक्ताईच्या कुशीत गरजे चंदूभाऊंचे नाव. आली या शिवसेना, आता गाजतय शिवसेना. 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 शिवसेना, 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 शिवसेना. महाराष्ट्राच्या या मातीत, मुक्ताईच्या या नगरीत, शिवसेना, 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 शिवसेना. महाराष्ट्राच्या या मातीत, मुक्ताईच्या या नगरीत, गोरगरिबांच्या हातात हात, चंदूभाऊंची त्यांनाच साथ. चला आपण राहूया त्यांच्या पाठीशी, चला आपण राहूया त्यांच्या पाठीशी, भगवा झेंडा फडकवूया. आली या शिवसेना, आता गाजतय शिवसेना. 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 शिवसेना, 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 शिवसेना.
शिवसेना, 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 शिवसेना. विरोधकांची उडवून झोप, आव्हान देऊया आपण चोख. शिवसेना, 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 शिवसेना. विरोधकांची उडवून झोप, आव्हान देऊया आपण चोख. अन्यायावरती करूया मात, युवा सेनेची दाऊ ताकद. उठा चला रे आपण सारे, उठा चला रे आपण सारे, चंदू भाऊला आमदार करूया. आली या शिवसेना, आता गाजतय शिवसेना. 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 शिवसेना, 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 शिवसेना. आया बहिणींच्या रक्षणासाठी सळसळे तलवार शिवसेनेची.
शिवसेना, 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 शिवसेना.
आया बहिणींच्या रक्षणासाठी सळसळे तलवार शिवसेनेची. दीनदुबळ्यांच्या सेवेसाठी चंदू भाऊ नेहमी धावून येती. त्या भगव्याची शपथ घेऊन आता, त्या भगव्याची शपथ घेऊन आता स्वप्न बाळासाहेबांचे साकारूया. आली या शिवसेना, आता गाजतय शिवसेना. आली या शिवसेना, आता गाजतय शिवसेना. आली या शिवसेना, आता गाजतय शिवसेना. आली या शिवसेना आता गाजतय शिवसेना.
शिवसेना, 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 शिवसेना.
तुझ्या माझ्या आवडीचे लाडके नामदार. तुझ्या माझ्या आवडीचे, तुझ्या माझ्या आवडीचे लाडके नामदार. भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार. चालन शबाबी आणि बोलन रुबाबी, चालन शबाबी आणि बोलन रुबाबी. वैभव आदर्श आणि शिक्षण LLB, वैभव आदर्श आणि शिक्षण LLB. याच्या त्याच्या वाडीचे, याच्या त्याच्या वाडीचे पक्के साथीदार. भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार. बुद्धीची कमाल तुमच्या जिद्दीची धमाल, बुद्धीची कमाल तुमच्या जिद्दीची धमाल. शील चारित्र्याने तुमच्या झाले मालामाल, शील चारित्र्याने तुमच्या झाले मालामाल. नर नार गाडीचे, नर नार गाडीचे सखे दिलदार. भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार.
आज खऱ्या राजाचे खरे राजपण, आज खऱ्या राजाचे खरे राजपण, नवराज कालपण प्रेम उद्यापन, नवराज कालपण प्रेम उद्यापन. भल्या भल्या तोडीचे, भल्या भल्या तोडीचे के उमेदवार. भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार. भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार, भाऊ तुम्ही आमदार लई दमदार. आज खऱ्या राजाचे खरे राजपण, आज खऱ्या राजाचे खरे राजपण, नवराज कालपण प्रेम उद्यापन, नवराज कालपण प्रेम उद्यापन. भल्या भल्या तोडीचे.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो, 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी HDPE pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया, आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.